नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झाडे लावा झाडे जगवा या विषयावर अतिशय सुंदर मराठी घोषवाक्ये. चला तर मग पाहूयात. झाडे लावा झाडे जगवा. झाडे लावा झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा. झाडे लावा झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा. पुढील पिढीला देऊ ज्ञान, वृक्ष लागवडीचे राबवू अभियान. पुढील पिढीला देऊ ज्ञान, वृक्ष लागवडीचे राबवू अभियान. वृक्ष जगवा पृथ्वी वाचवा. वृक्ष जगवा पृथ्वी वाचवा. वृक्ष आहेत पर्यावरणाचे आभूषण, कारण तीच करतात कमी प्रदूषण. वृक्ष आहेत पर्यावरणाचे आभूषण, कारण तीच करतात कमी प्रदूषण. वृक्ष लावा अंगणात, पसरेल समृद्धी जीवनात. वृक्ष लावा अंगणात, पसरेल समृद्धी जीवनात. वृक्षतोड करू नका, जीवन धोक्यात टाकू नका. वृक्षतोड करू नका, जीवन धोक्यात टाकू नका. झाडांना करू नका नष्ट, श्वास घेताना होईल कष्ट. झाडांना करू नका नष्ट, श्वास घेताना होईल कष्ट. झाडांची कराल रक्षा, तरच होईल मानवाची सुरक्षा. झाडांची कराल रक्षा, तरच होईल मानवाची सुरक्षा. नसेल वृक्ष तर जीवन रुक्ष. नसेल वृक्ष तर जीवन रुक्ष. झाडे ही माणसाचे मित्र, उगारू नका त्यांच्यावर शस्त्र. झाडे ही माणसाचे मित्र, उगारू नका त्यांच्यावर शस्त्र. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.